येरखेडा गावातील प्रीती सोसायटी येथे राहणाऱ्या सहा वर्षीय क्रिस्टिना मरकाम या बालिकेचा मृतदेह गावाजवळच्या बागडोरा नाल्यात सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून क्रिस्टिना बेपत्ता झाली होती. तिची आई मनीषा मरकाम यांनी तत्काळ पोलिसात तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी शोधमोहीम हाती घेतली, मात्र दुसऱ्या दिवशीपर्यंत मुलीचा काहीच सुगावा लागला नाही. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता ती मुलगी नाल्याच्या दिशेने जाताना दिसली. या माहितीच्या आधारे पोलीस उपायुक्त निकेतन कदम, सहाय्यक पोलीस उपायुक्त अंकुश खेडेकर, पोलीस निरीक्षक महेश आंधळे आणि त्यांच्या टीमने नाल्याजवळ शोधमोहीम सुरू केली. अखेर शनिवारी सायंकाळी क्रिस्टिना हिचा मृतदेह नाल्यात सापडला. या घटनेमुळे येरखेडा परिसरात शोककळा पसरली असून नागरिकात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.